भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रो आणि भारतीय अंतराळवीर shubhanshu shukla एका ऐतिहासिक कामगिरीसाठी सज्ज झाले. मात्र अडथळ्यांची मालिका काही थांबत नाहीये. ॲक्सियम 4 मिशन, ज्याद्वारे shubhanshu shukla आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणार होते, ते मिशन आता सातव्यांदा पुढे ढकलण्यात आले. काय याची कारणं आणि भारताचं हे स्वप्न कधी साकार होणार, चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. भारत एक इतिहास घडवण्याच्या तयारीत आहे, मात्र काहीतरी विघ्न येत आहे. ॲक्सियम 4 मिशन ही खाजगी अंतराळ मोहीम आहे, ज्यामध्ये भारतीय अंतराळवीर shubhanshu shukla यांच्यासह पोलंड आणि हंगेरीचे अंतराळवीर राष्ट्रीय अंतराळ स्थानकावर 14 दिवसांसाठी संशोधन करणार आहेत. मिशनचे नेतृत्व नासाचे माजी अंतराळवीर पेगी व्हिटसन यांच्याकडे आहे, तर शुभांशु हे पायलटच्या भूमिकेत आहेत. मात्र हे मिशन सातव्यांदा पुढे ढकलण्यात आले. नासाने नुकत्याच दिलेल्या माहितीनुसार अंतराळ स्थानकाच्या रशियन इव्हेजदा सर्व्हिस मॉड्यूलच्या दुरुस्तीमुळे हा विलंब होत आहे. या मॉडेलच्या दुरुस्तीनंतरही नासाला आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या परस्पर संबंधित प्रणालीचं पुनर्परीक्षण करण्यासाठी अधिक वेळ हवा आहे, कारण नवीन क्रू मेंबर्सना सुरक्षितपणे सामावून घेणं शक्य होणार आहे. यापूर्वी मे 2025मध्ये नियोजित असलेले हे मिशन तांत्रिक अडचणी, हवामानातील बदल आणि अंतराळ स्थानकावरील गळतीमुळे वारंवार पुढे ढकलण्यात आले. क्रू ड्रॅगनच्या इलेक्ट्रिकल हार्नेसमधील समस्या, फाल्कन 9 रॉकेटमधील ऑक्सिजन गळती आणि इंजिन ॲक्युएटरमधील दोष यामुळे मिशन पुढे ढकललं गेलं. नवीन मिशनसाठी अद्याप तारीख ठरलेली नाही. भारतासाठी हे मिशन अत्यंत महत्त्वाचं आहे. shubhanshu shukla अंतराळ स्थानकावर 7 प्रयोग करणार आहेत. हे प्रयोग जैविक आणि शारीरिक प्रक्रियांवर संशोधनाबाबत असतील. या मिशनमध्ये एकूण 60हून अधिक प्रयोगांचा समावेश आहे. अंतराळ मोहिमांमध्ये असे विलंब होणं यात काही तसं नवीन नाही. अंतराळ स्थानकाच्या गुंतागुंतीच्या प्रणाली आणि क्रूच्या सुरक्षिततेला प्राधान्य देण्यासाठी नासा सावधगिरी घेत आहे. मॉडेलमधील दुरुस्ती आणि अंतराळ स्थानकाच्या ट्रान्सफर टनल कॉन्फिगरेशनमुळे काही आठवड्यांचा विलंब होऊ शकतो, असं तज्ज्ञांचं मत आहे. ॲक्सियम 4 मिशनला विलंब होत असल्यानं काही भारतीयांचा उत्साह कमी झाला आहे. तरी shubhanshu shukla आणि इस्रोच्या मेहनतीवर तमाम भारतीयांचा विश्वास आहे. तेव्हा उशीर झाला तरीही आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर भारताचा तिरंगा नक्कीच फडकेल. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.